करता रे
हा परत घेतो व्यवस्थित त्या बघता आता.
दादाजी घ्या, आता आम्ही काही बोलत नाही.
मित्रांनो, जय शिवराय. आणि पेडगावचं आदतचं मैदान पार पडलं आणि आदतच्या मैदानात एक वेगळा चेहरा बघायला मिळाला आणि तो आहे आपल्या पाठीमागं देवा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या देवाने मान पटकावला आणि मराठवाड्यात कुठेतरी गुलाल प्राप्त झाला असं म्हणावं लागेल. आपल्यासोबत आहे सुनील भाऊ. सुनील भाऊ, काय सांगाल आजच्या विजयाचा मान तुम्हाला म्हणजे कसं झालं सगळं नियोजन सांगा एकदा.
नियोजन काय, इथे यायचं पहिले आम्ही दादाला कॉल करतो, दादा नियोजन करते इकडचं काही असलं तर प्रज्वल शेठ आणि आम्ही दादा.
हम्म बर, काय कसं लागलं नियोजन ते सांगा, कारण पेडगावचं मैदान होतं, वर्षभरापासून लोक तयार तयारी करतात, बैलगाडा मालक असतील, मोठे मोठे लोक याच्यात तयारी दाखवतात आणि बैलांचं नशीब आजमावतात. पण तुम्ही पहिल्यांदा आले आणि गुलाल केला आणि हिंदकेसरी झाली.
हो, खूप आनंद वाटतो.
हम्म ते नियोजन सांगा कसं झालं नेमकं.
नियोजन समजी ह्या भागात आलो तर पहिले आम्हाला आम्ही दादाला फोन करतो, दादा आम्ही येतोय, कसं नियोजन, यांचं मार्गदर्शन मार्ग मार्गदर्शनाखालीच आम्ही इकडचं नियोजन करतो येण्याचं.
हम्म सुनील भाऊ, सकाळी मुलाखत घेतली, तुम्ही सांगितलं की पोलीस प्रशासनात आहे एक प्रशासकीय व्यक्ती आणि कसं बघता मैदानाकडे तुमचा वळण्याचा कस नेमकं काय कारण?
हो, छंद आहे, नाद आहे, पारंपरिक नाद मित्रांमुळे लागला.
हम्म बर, खेळ भरपूर आहे ना हो, आणि तुम्ही पोलीस दलात कार्यरत असताना तुम्ही या खेळात वळाले.
हो, आता घरी म्हणजे दोन तीन वासरं घरी आहे आणखी, त्यांचं सांभाळ आई वडील माझा मोठा भाऊ हेच करतात.
बर
फक्त आपण दादांचं मार्गदर्शन, आम्ही आपलं प्रज्वल शेठचं मार्गदर्शन नियोजन तेच करतात आपलं.
बर, किती बैल आहे तुमच्या दावणीला आता?
आता तीन आहे, एक राणा म्हणून आहे, देवा आणि एक छोटा खोंड आहे बैजा, नवीनच घेतला आता.
बर हम्म बर बरं, तुमच्याकडे पळणारा हा एकमेव आहे सध्या, तिन्ही पळतात.
नाही, तिन्ही पळतात. हो, तिन्ही पळतात.
बर, तुमच्याकडे वादळ होता, आम्ही शेटला वादळ दिला त्याच्यामुळे तुमची ओळख झाली.
हो, ओळख आमची न प्रज्वल शेठची होती, त्यांच्यामुळं आमची ओळख झाली दादाची ना.
तर हां बर, वादळ कधी दिला तुम्ही?
वादळ याच महिना याच मैदानात आला होता पहिल्या वेळेस, तिकून भरला इथं आणला होता फर्स्ट टाइम.
बर हम्म बर
शिवाबन.
बर, वादळ विकला आणि हा नंतर त्याच्यानंतर तयार केला, याची काय खरेदी होती का?
हो हो, खरेदी होती, सात आठ फेऱ्याचा वासरू होता, आपण अडीच लाख रुपयाला घेतला.
बरं, कधीची? हम्म अडीच लाखाची खरेदी, आज लाखोची किंमत झाली त्याची, अजून वाढली चार पटीनं.
हो, ते परमेश्वराची कृपा.
आणि त्याच्या मागे कष्ट बी खूप मोठे आहेत त्यांचे.
कष्ट खूप आहे.
कष्ट.
अमित शेठ, एक सांगावं वाटतं की एक परीक्षा दिली, स्पर्धा परीक्षा, कॉन्स्टेबल आहे, स्पर्धा परीक्षा दिली आणि त्या स्पर्धा परीक्षेत पास झाले आणि पी एस आय झाले.
हो हो,
जसा गुलाल पडतो तसा त्यांच्या घरातल्या कुटुंबाला आज तसा गुलाल मिळाला
शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि कुठंतरी कुठंतरी गुलाल मिळाला म्हणजे त्यांच्यावर गुलाल पडला.
पेडगावचा गुलाल म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही.
हम्म
अकराशे गाड्यांमध्ये एक नंबर करणं हे म्हणजे ते मी म्हणतो मागच्या जन्माचं काहीतरी प- म्हणजे पुण्यकर्म असेल त्यांचं, म्हणून आज दिवस त्यांच्या म्हणजे आयुष्यात आलेला आहे.
हम्म बर, सकाळी बघितलं आपण सुनील भाऊ, सकाळी थोडी धाकधूक होती, सेमीला गाडी काढा नाही लागली तर
हो, दा दादाकडे आलो होतो. दादा म्हणे काही टेन्शन नको घेऊ, जे नशिबात आहे ते भेटल.
बर,
म्हटलं बघू पुढचं काय.
आणि तिथंच झालं शेवटच्या तासाला, म्हणजे खूप अंतराने गाडी झाली,
हो,
खूप अंतराने गाडी पळाली तिथं. बर, प्रज्वल शेटे नियोजन करते, काय सांगाल प्रज्वल शेठ? सांगा एकदा, हे सांगा, बैलाचं नियोजन तुम्ही करता कधीपासून करता?
सुनील भाऊचे आमचे बरेच म्हणजे चार चार पाच वर्षे संबंध आहे चांगले. त्यांचा पहिला भारत पळत होता, त्यानंतर तिकडं त्यांचा वादळ पहिले लई टॉपला म्हणजे वासरू सेकंडला लई टॉप पळत होतं, बरीच चर्चा होती त्या वासराची.
बर हम्म हम्म
मग ते वासरू असंच सुनील भाऊ काही विकत नव्हते त्या वासरासाठी, पण त्याला भरपूर मागणी होती.
बर
म्हणजे जी मोठी गाडा मालक आहे प्रत्येकाने ते वासरू मागितलं, पण दादाचे आमचे म्हणजे तिघांचे संबंध म्हणजे भावापेक्षा वेगळे, एकामेकासाठी वेगळे लई, जीवापेक्षा लई वेगळे संबंध आहे आमचे.
हम्म बर हम्म बर
तर मी दादाला फोन केला की दादा असं असं वासरू पळतं इकडं आणि आपल्याला ही खरेदी करायची.
हम्म
दादा म्हणजे बैल बघायला सुद्धा आली नाही की काही नाही, मला म्हणे व्हिडिओ टाकले मी, तर लगेच करा व्यवहार.
हम्म
शब्दावर आमचा म्हणजे फोनवर व्यवहार झाला, दोन ते पण दोन शब्दात, आणि मोठ्या
बर
कर ना
रकमेची खरेदी झाली.
बर, देवा नेमकं देवा पळतोय, पेडगावच्या मैदानात पळल आणि काहीतरी इतिहास करल अशी शाश्वती होती.
त्यांना जे लागेल डाल घेऊ.
हो शंभर टक्के, कारण बैल बिनजोडला तिकडे पळत होता, बैलाने दहा बिनजोड लगातार टॉपच्या केल्या, त्यावरूनच अंदाज लागला होता गाडी गटून पळत होती आणि पब्लिकची गाडी होती.
हम्म हम्म
मेन म्हणजे तो हरण्या जो आहे तो बैल पण मुंबईला चांगला पब्लिकने पळतो, त्यावरच आम्ही अंदाज केला की बुवा आपली गाडी शंभर टक्के काही नाही करत तरी करते गुलालात राहणार.
हो. हम्म सुनील भाऊला हीच मोठी मदत आहे नियोजन करणं, म्हणजे कारण सुनील भाऊला सरकारी नोकरीमुळे त्या गोष्टी जमत नाही आणि ते नियोजन तो करतो.
आम आमचे असद भैया आणि
नियोजन
हां हां, हे नियोजन करणार आहे.
प्रज्वल शेठ, अमित दादा.
नियो नियोजनाचं म्हणजे असं काही नाही, भावासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं.
बरं, अमित शेटकडे वळूया. शेट, काल ओपनचं मैदान झालं आणि कालपासनं हेच होत आहे, आपल्यासाठी काहीतरी करावं पण दुसऱ्यांच्याच अंगावर गुलाल होतोय आणि त्या ती व्यक्ती पण तुमच्या जवळची निघते.
हो हो,
कसं कसं होतंय नेमकं नियोजन कुठेतरी बिघडतंय का?
ते म्हणतात ना, परमेश्वराने एक बनवलेला असतो
हां
की स्वतःसाठी नाही पण सगळ्यांसाठी करणारा.
बरं.
तसं माझ्या वाट्याला आलंय म्हणाल आणि चांगलं झालं ना.
हम्म
बैलाने आपले एक नंबर केला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या घरातल्याच बैलाने एक नंबर केला आणि फर्स्ट टाइम आले होते आणि फर्स्ट टाइम येऊन पेडगावचा एक नंबरचा मानकरी होणं जोक नाही.
हम्म देवाच्या स्पीडविषयी काय, गतीविषयी काय सांगाल?
मी स्टेटसला पाहतो साहेबांच्या व्हिडिओ याचे, पण आज प्रत्यक्षात पाहिला आणि ज्यावेळेस सेमी काढला त्याचा म्हणलं आतून लागल्यावर गाडी एक नंबर करणार का तर करणार, कारण जो पळतो त्याला पळतोच म्हणला म्हणलं पाहिजे, जो नाही पळत त्याला नाहीच म्हणतो आपण.
हम्म बरं. हम्म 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 बरोबर.
त्याच वेळेस अंदाज आला होता ही गाडी काय ना काय शंभर टक्के. ते तर मग chimnya होती, राजाची गाडी होती आपली आणि प्लस शिरसवडी रायफल ती एक गाडी होती.
हम्म हम्म
या तीन गाड्यातच काय ना काय होणार हे शंभर टक्के होतं, कारण गाड्यांना तीन गाड्यांना चांगलं स्पीड लागलं होतं.
चांगला स्पीड होतो.
हो, पण आज फर्स्ट टाइम इकडे तीन फेऱ्यातून बैलांनी चांगलं म्हणजे चांगलं यश मिळवलेलं आहे.
काय सांगाल शेठ, सुनील भाऊ पोलीसमध्ये, पोलीस दलात आहे आणि बैल घडवत आहे, कारण त्यांच्याकडचं वादळ तुम्ही खरेदी केला, आता देवा आहे, देवाची खरेदी होऊ शकते?
हम्म. हो, नाही देवाची खरेदी घरात बैल आहे, खरेदी काय त्याला, त्याला मी उद्या ठेवून घेईल, पण सगळंच ठेवायचं आपण म्हणलो साहेबांना करायचं. <laughs> घडवतात, पण मी माझ्या मनातलं बोलतो की जर फर्स्ट टाइम साहेबांना कोणत्या बैलाने हिंद केसरी केला असेल तर त्यांनी पण तो विचार करताना खूप म्हणजे विचार करूनच निर्णय घ्यावा वासराचा, द्यायचं घ्यायचं
साहेब घडवताय ना, वादळ गेल्याच्या नंतर त्यांनी घडवला देवा. हां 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 पण कारण काय बरं, का बैल कसे घडताय?
नाही नाही सांभाळणीचा नाद नाही करायचा त्यांचा.
हां
पूर्णपणे वेळ मी माझा वादळ बी आणला, त्याचा बी रिझल्ट आता मला शंभर टक्के आणि ह्या पण वासराचा त्याच प्रमाणात रिझल्ट आहे.
बर.
म्हणजे मी समोरून पाहिलेले, एक दिवस आम्ही त्यांच्या इथं थांबलेलो पण समोर पाहिलेले, त्यांचे कष्ट खूप आहे त्याच्या मागे.
हम्म
नोकरी आहेत, अहो परीक्षा देताना बी माणूस म्हणजे अभ्यास सोडून बैलाकडे येणारी व्यक्ती, म्हणजे तेवढा पण वेळ देऊन शेवटी लाईफचा विषय असून सुद्धा त्यांनी ते सोडलेलं नाही.
हम्म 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 बरोबर. हम्म
एवढं म्हणजे लक्ष असतं त्यांचं बैलांकडे.
बर. प्रज्वल, काय कुठल्या कुठल्या तासाला गाडी लागली, गटाला, सेमीला आणि फायनलला?
गटाला चार नंबर तास होतं.
हम्म
सेमीला पहिल्या सेमीत गाडी बाहेरून लागली होती, पण बाहेरून विश्वास होता की वासरू करणार काहीतरी.
बर.
गाडी गटालाच इतकी बळली होती की आम्हाला शंभर टक्के अंदाज आलता की गाडी आपली काहीतरी आज गोलाला राहणार कुठंतरी चांगली.
त्यावेळेस मग कडाला पळाली सेमीला आणि परत फायनलला सहा नंबर तास लागला गाडी.
आणि
आमची अशी इच्छा होती की चिमण्या एक नंबर करावा, आम्हाला तिसरा चौथा बी जर भेटला तरी आम्ही समाधानी आहे. आपला घरचाच बैल आहे चिमण्या.
त्याच्यातच लय मोठं समाधान होतं आमच्यासाठी.
हो.
नाही नाही, तो नाही विषय. चिमण्याचं काही, चिमण्या गुलालात आहे, पण आज जे उजेडात आलेलं आहे वासरू, हे खूप मोठी गोष्ट झालेली. चिमण्या कसं आहे, चिमण्या नावातला बैल आहे आणि शेवटी घरातले लोक आहेत.
हम्म.
माझ्या दुसऱ्या बैलाचं बी चांगलं झालं पाहिजे ना, नुसतं चिमण्याचं चांगलं करून काय करणार आहे.
बरोबर.
पण आज जे झालंय हे याच्या भविष्यासाठी खूप मोठा विषय झालेला आहे वासराच्या.
हम्म. पण कालपासून मोठं मन दाखवताय ना शेठ तुम्ही. कालही अं, तुमचं एक वाक्य होतं बकासूर अं, विषयी, राहता
शंभर टक्के म्हणजे बकासूर विषय ना बोललो नाही. मिलिंद शेटला आज बी फोन करू शकता तुम्ही. मिलिंद शेटला डायरेक्ट बोललो होतो, बकासूर जर आपल्या सेमीत लागला तर मी माझा बैल झोपणार नाही. पायरा करायचा असेल तर करू, नाही तर करायचं नाही आपल्याला पायरा. पायरा कोणाला तरी काही दिल्यानंतरच आपल्याला काहीतरी मिळेल ना. आणि चांगली नियत ठेवली, चांगली भावना ठेवली प्रत्येकाबरोबर, तर नक्कीच आपलं बी चांगलं होतं.
तुमचे अं, मित्र पण आहे सोबत, सुनील भाऊ मित्र पण आहे सोबत आणि अं, मित्राला पण आज कुठेतरी आनंद वाटला असेल.
हो.
काय सांगाल, काय नाव तुमचं,
नाही, गजानन पवार, प्रॉपर बुलढाणा, म्हणजे आम्ही सोबतच तिकडे आहे.
अ, प- कुठले राहणार तुम्ही, काय करता?
मी नऊ वर्ष झाले इकडे पुण्यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी.
बरं, म्हणजे शासनाच्याच अं, दावणीला आहे बा तुम्ही पण.
हम्म हम्म हा, म्हणजे आवड आहे, नांद.
हां, बरं, म्हणजे तिथून काहीतरी संपर्क आहे तुमचा.
हा हा हा
काय वाटतं आज मित्राच्या अंगावर गुलाल पडला?
बाप्पा, लय मोठं हे, म्हणजे विशेष नाही त्याचा आनंद.
हम्म. हा, तुम्हाला आवड आहे का? तुम्हाला आवड आहे?
बैल पण त्यांची
आवड आहे ना.
तीन बैल आहे.
त्यांच्या पण बैला त्यांचा जो राजा, त्यांचा पण राजा नावाचा जो बैल आहे त्या- हा शंभू, त्या पण दोन तीन बैलांमध्ये देवा पळालेला आहे बिनजोडला तिकडे.
बर,
नाही, मी पण भिवरीत केलता एक नंबर, दारवलीत दोन नंबर, वासराय आमच्या बी शंभू नावाचा होता वासरू.
पण आज वेगळा आनंद आहे. आज हे पेडगावचं मैदान आहे आणि हिंदकेसरी मानासाठी लोक आसुसलेले राहतात.
आजचा आनंदच वेगळा आहे.
तर काय वाटतं, काय सांगाल मित्राविषयी?
लय मोठं म्हणजे मी सुरुवातच ज्यावेळेस सेमी दहा नंबर तासाला लागला, माझ्याच बैलांना सेमी म्हणजे गटालाच मार खाल्ला, टॉपची गाडी असून पण चाळीस चाळीस लक्ष टाकला होता मी बर्गेचा कोरेगावचा.
हम्म. बर बर
त्यावेळेस ज्यावेळेस वासरानं दोन टांग्याने सेमी पास केला, त्याच वेळेस साहेबाला सांगितलं, म्हणलं आज एकशे एक टक्का पहिला होणार, कारण की दहा नंबर तास जरा वेगळंच वाटत होतं, म्हणजे ब- अंदाज घेतला त्यावेळेस तासाचा, त्यावेळेस त्यावेळेस सांगितलं, म्हणलं एकशे एक टक्का होणार, कारण की तेवढ्या गतीत एकही गाडी नाही ना झाली त्या तासानं, आणि ह्या गाडीला जास्तच गती लागली होती.
बर हम्म हम्म. बर हम्म हम्म. चालतं. अं, अभिनंदन तुमचं, तुमच्या मित्राचं आणि देवासाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.